माझ्या घरी गणपती बसत नाहीत, त्यामुळे गणेशोत्सवाची तयारी कधी केली नाहीये. पण अं, लग्नानंतर आत्ताच एक दोन चार दिवसांपूर्वीच अं, माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की आपल्या घरी गणपती बसतो हा, आणि मला असं की मला माहीतच नाहीये काय करायचं काय नाही. मी आधीपासून फार देव देव करणारी नाही, आधीपासून मी कुठलं व्रत वैकल्य वगैरे कधीच केलं नाही. पण माझं एक शक्ती आहे, त्यावर प्रचंड विश्वास आहे, माझा कर्मांवर विश्वास आहे. सो माझं असं होतं की तुला माझ्याकडनं सेवा करून घ्यायची तू कर. आणि मला जेन्युअनली असं वाटतंय की लग्नानंतर गणपती आमच्या घरात बसतायत, तर ही त्याची इच्छा आहे की मी त्याची सेवा करावी आणि डेफिनेटली मी आनंदाने करेन. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाप्पा विघ्नहर्ता आहेच, विघ्न येतात तशी तो दूरही करतो.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. गणेशोत्सवाचा उत्साह आणि आणि स्टार प्रवाह वाहिनी प्रत्येक सण उत्सव उत्साहात साजरी करते आणि सगळ्या मालिका कलाकारांना विशेष करून एकत्र घेऊन येते. त्यामुळे सगळे कलाकार नट्टापट्टा करून छान एकत्र येतात. रेश्मा आहे माझ्यासोबत आणि दरवर्षी विविध कार्यक्रमाच्या रेड कार्पेटवर आपण भेटतो आणि तुमचे विविध लुक्स बघून आम्हाला खूप छान वाटतं, कारण तुम्ही सगळे एक फॅमिली सारखे एकत्र येतात. तुला काय वाटतंय, यंदाचा गणेशोत्सव कितवा आहे तुझा star pravah?
I guess पाचवा आहे. येस, आणि खूप छान वाटतंय. ॲज ऑलवेज स्टार प्रवाहाचे सगळे इव्हेंट्स असतात तेव्हा आम्ही सगळे कलाकार एकत्र येतो, एकमेकांना भेटतो. शूटिंग निमित्ताने भेटणं होत नाही, वेगळ्या मालिकेतले पण कलाकार भेटतात, मजा करता येते. आणि जसं फॅमिलीमध्ये एखादं फंक्शन असतं, एखाद्या सणाकार्यानिमित्ताने सगळे एकत्र येतात, तसं माहोल असतो, तसं माहोल आहे. तू बघशीलच, सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतेस तू, तर सगळे खूप खुश आहेत, छान नटून वगैरे येतात. So we enjoy.
पण तू काही परफॉर्म करणार आहेस का या कार्यक्रमामध्ये? कारण विविध ऍक्ट्स असतात, परफॉर्मन्स असते, होस्टिंग असते, ते सगळे एन्जॉय करतात एकत्र मिळून. तर तुझं काही सरप्राईज एलिमेंट?
सरप्राईज एलिमेंट असं नाहीये, अ, पण येस ऑफकोर्स आमचा एक परफॉर्मन्स आहे आणि आता गणपती बाप्पा आहे म्हटल्यावर डेफिनेटली त्याच्या स्वागतासाठी काहीतरी छान अ, स्वागताची तयारी आम्ही केली आहे. सो तो एक छोटासा परफॉर्मन्स आहे. <laughs>
तू आता म्हटलीस पाच पाचवं वर्ष आहे, तर आतापर्यंत झालेल्या या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमांमधली तुझी best memory?
I guess चौथं की पाचवं, I am not sure, पण चौथं पाचवं.
बर, पण या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमातली तुझी बेस्ट मेमरी जर मी विचारली तर कोणती असेल?
गणेशोत्सवाची काय
कार्यक्रमातली बेस्ट मेमरी स्टार प्रवाहाच्या.
गण अ, तसं तर असं स्पेसिफिकली काही सांगता येणार नाही, पण अ, अशीच मेमरी आहे की आम्ही छान अ, आवर्जून अ, star pravah मराठी परंपरा मराठी प्रवाह तुला माहिती आहे, आवर्जून मराठमोळा लुक आम्ही अ, प- प्रयत्न करतो. तेव्हा ट्रेडिशनल जसाच खण आहे, मी खण आणि थोडंसं इरकल बॉर्डर आणि असं थोडंसं महाराष्ट्रीयन टच. सो आवर्जून आम्ही महाराष्ट्रीयन वेशभूषा परिधान करण्याचा प्रयत्न करतो. त्याला थोडंसं काही फ्युजन असेल, कोणाची काही वेगळी संकल्पना असेल तर ते सगळं तयारीनिशी येतं आणि हेच माझ्यासाठी आठवण आहे म्हणता येणार, आवडतं मला.
पण तुझी अ, तुझ्या पर्सनल आयुष्यातल्या गणेशोत्सवाच्या काय गोष्टी आहेत आणि तू स्पेशली काय आवर्जून करते? गणेशोत्सव म्हटलं की तुला या गोष्टीची उत्सुकता असते, बाप्पाचं आगमन तर असतंच.
अ, खरं तर माझ्या घरी गणपती बसत नाहीत, त्यामुळे गणेशोत्सवाची तयारी कधी केली नाहीये. पण अ, लग्नानंतर आत्ताच एक दोन चार दिवसांपूर्वीच अ, माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की आपल्या घरी गणपती बसतो हा, आणि मला असं की मला माहीतच नाहीये काय करायचं काय नाही. सो माझ्यासाठी एक्साइटमेंट आहे आणि नवीन उत्सुकता आहे की कसं करणार मी, काय करणार. आणि अ, खरं तर मी कायमच अ, जी दैवी एनर्जी आहे, देव आहे किंवा जी कुठली एनर्जी आपल्या अवतीभोवती, मी आधीपासून फार देव देव करणारी नाही. आधीपासून मी कुठलं व्रत वैकल्य वगैरे कधीच केलं नाही. पण माझं एक शक्ती आहे, त्यावर प्रचंड विश्वास आहे, माझा कर्मांवर विश्वास आहे. सो माझं असं होतं की तुला माझ्याकडनं सेवा करून घ्यायची तू कर. आणि मला जेन्युअनली असं वाटतं की लग्नानंतर गणपती आमच्या घरात बसतायत तर ही त्याची इच्छा आहे की मी त्याची सेवा करावी आणि डेफिनेटली मी आनंदाने करेन.
हे खूप इंटरेस्टिंग आहे आणि मला वाटतं अ, तो तुझ्यासाठी खूप आनंदी क्षण असतील ते सगळे.
डेफिनेटली.
पण अ, आपण सगळे सोशल मीडियावर सक्रिय असतो, जर बाप्पा सोशल मीडियावर असते तर त्यांना काय हॅशटॅग असतं?
ओ, फार ट्रिकी क्वेश्चन आहे. बाप्पा सोशल मीडियावर असते तर अ, Oh God. हे फार अवघड आहे. थांब, हॅशटॅग.
पटकन डोक्यात येते, काय वाटतंय?
अरे मला खरंच आठवत नाहीये. पण खरं तर इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि मला हे आवडलाय, पण अ, मला उत्तर देता येत नाही.
ठीक आहे, आठवलं.
सो सॉरी मला.
बाप्पाचं प्रोफाईल असतं तर बाप्पाच्या प्रोफाईलचं नाव काय असतं इंस्टाग्राम?
अ,
एनिथिंग you can, म्हणजे तू एखाद्या गाण्यातनं पिक करू शकता.
ज्या दिवशी ज्या दिवशी सपोज बाप्पाने दोन हजार पंचवीस मध्ये इंस्टाग्राम ओपन केलं असेल तर Ganu two thousand twenty five.
Cool, cool. खूप छान वाटलं पुन्हा एकदा तुला भेटून आणि तुझ्याशी गप्पा मारून. पण अ, रेश्मा, या निमित्तानं गणेशोत्सवाच्या काय तुझ्या फॅन्सना शुभेच्छा देशील? कारण अ, कायम सातत्याने इतकी वर्ष तुझे प्रेक्षक आहेत जे तुझ्यावर प्रेम करतात.
खरं तर अ, तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाप्पा विघ्नहर्ता आहेच, विघ्न येतात तशी तो दूरही करतो, तर त्यामुळे विश्वास ठेवा, सगळं छान होणार आणि तुमच्या मागे त्याच्या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.